गीता जाणण्याची गरज काय आहे? पहिला मुद्दा येतो तो म्हणजे काय, दिव्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी. बघा, आपण जे काही ज्ञान घेतो शाळा कॉलेजमध्ये, ते ज्ञान फक्त या जगामध्ये राहायचं कसं, कशा प्रकारे खायचं, कसं राहायचं ते शिकवतो. परंतु गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा काय शिकवते? ते दिव्य ज्ञान देते. आणि ते काय सांगते की तुझा आणि भगवंताचा काय संबंध ते सांगते ठिकाणी. म्हणून गीता हे दिव्य. म्हणून हे जे आपले दोन ग्रंथ आहेत, कुठले दोन ग्रंथ? गीता, भागवत, करीत श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. हे काही नवीन नाहीये, हे सर्व आपलंच आहे.
इस्कॉन संस्थेमार्फत छानसा कार्यक्रम इथं आयोजित केला आणि आपण जसं म्हणतो ना, विस्तवावर राख जमलेली असते त्याला फुंकर मारून परत त्या विस्तवाला प्रज्वलित करावं, त्याप्रमाणे आपली संस्कृती पहिल्यापासून महान आहेच, पण त्या महान झालेल्या संस्कृतीवर आताच्या पाश्चात्य संस्कृतीने जे अतिक्रमण केले आणि थोडंसं आपला मार्ग चुकलाय, या चुकलेल्या मार्गातनं पुन्हा आपल्याला योग्य मार्गाला दिशादर्शन करण्यासाठी प्रभुजी असतील किंवा आता काळे महाराज असतील किंवा बाकीची ही सर्व जी मंडळी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या सनातन संस्कृतीकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात. प्रथमतः तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आणि तुमचे धन्यवाद. आता 3 दिवस महाराजांनी कार्यक्रम केला, यातनं फार काही नाही करता आलं ना, हरी हरी म्हणा, कृष्ण कृष्ण म्हणा, राधे राधे म्हणा, सकाळचं परमेश्वराचं दर्शन करायला आवर्जून जावा, एवढं केलं तरी त्यांची केलेली 3 दिवसाची साधना सफल झाली असं मी समजेल. तुम्ही इथं आलात, आमच्या गावामध्ये येऊन तुम्ही एक अतिशय उत्कृष्ट असं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, म्हणून तुमचे पुन्हा एकदा शतशः धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. राधे राधे.
आणि विशेष अशी गोष्ट अशी आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केला तर तुम्हाला बरेच असे अनुभव येतील. मला चमत्कार दिसले, बरेच चमत्कार आम्ही पाहिले. तुम्ही तसं करावं आणि 16 माळा जप करायचा प्रयत्न करा. मी ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला मला 1 वर्ष गेलं 16वी माळेला. असं माझा तो निर्णय जाऊन कंपनीत जाऊन ते काम करायचं आणि मग इथं परत आल्यानंतर जप करायचं, तर बराच त्रास झाला. तर सगळ्या त्रासाला सहन करून मी 16 माळा जप काय, आता मी 32 माळा कधी 42 माळा असं जप करतो. पण तुम्ही पण तसं करावं आणि त्याचे अनुभव तुम्हाला नंतर येतील. कारण मला भरपूर अनुभव आले. प्रभूजींना माहिती आहे की असा एक विशेष असं 2 वर्षापूर्वी विचित्र घटना घडली होती आणि त्याच्यामध्ये फक्त हरे कृष्ण मंत्रानेच मला वाचवलं, बाकी कशाने वाचवलं. अशा भरपूर अनुभव आले आणि तुम्ही सगळ्यांनी हरे कृष्ण मंत्राचा जप करा आणि ह्या मंत्राच्या जपामुळे जे काय अनुभव येतील ते प्रभूजींना कधीही सांगा किंवा तुमच्या वरिष्ठ लोकांना सांगा, एवढंच मी सांगतो.
हा जो कार्यक्रम आपल्या गावामध्ये तुम्ही आयोजित केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे प्रभूजी आमचे फार जवळचे आहेत, आम्ही कायम बरोबर असतो आणि त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. तर ते विशेष तुम्हाला सल्ला मसलत केलं, तुमच्यावर तुम्हाला विशेष माहिती दिली, त्याबद्दल मी प्रभूंचे खूप खूप आभार मानतो. हरे कृष्ण.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Jai Shri Radhe. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram.